तर थोड्या दिवसांनी आपण लढतो लढतो लढतो, सरकारला माहीत असते ह्यांचं किती दिवस, चार महिने, सहा महिने, आठ महिने. पण ज्यांच्या जमिनी जात आहेत त्यांचं समाधान जर सरकार करणार नसेल तर बळजबरी करू नये पडत लोकांच्या. कारण काय, तर या प्रश्नापेक्षा मोठे प्रश्न तुमच्या समोर प्रसार माध्यमात त्या सोशल मीडियापासून मोबाईलवर येतात आणि तुम्ही त्यातच अडकलेले असता. आपल्या अंगावरून शक्तीपीठ मार्ग जाणारे हे विसरतो आणि मग हे हिंदुत्वाचं झालंच पाहिजे, हे नाही, नाही. अरे तुझ्या अंगावरून शक्तीपीठ महामार्ग चाललाय तो राहिला बाजूला. असा सगळा कार्यक्रम चालू आहे. आता काय तुम्हाला मी सांगायला, आता भाषणाला वेळ नाही, सभागृहात आम्हाला जायचंय. पण राजू शेट्टींनी एखादा झेंडा हातात घेतला की तो कधी सोडलेला नाही. त्यामुळे राजू शेट्टींच्या नेतृत्वाखाली ह्या माझी गॅरंटी घेऊ नका, माझं काही खरं नाही. कारण काय, तुम्हाला माझ्या मनात शंका असल्या, माझ्याबद्दल शंका असल्यामुळे तुम्हाला हानी देणंही जरा धोक्याचं आहे. त्यांना शंभर वेळा सांगत होतो, आघाडीकडून उभा राहा. बंटी पाटलांना विचारा, बंटी पाटलांना शंभर वेळा सांगत होतो आघाडीकडून उभा राहा. यांच्या मार्फत निरोप दिलेले, मागं बसलेला कुठे हे, याच्याकडून निरोप दिलेला, याच्याकडून निरोप निरोप देऊन देऊन दमलो. म्हटलं आम्ही तुमचाच प्रचार करणार आहे, तुम्ही आमच्याकडून उभा राहा. आता काय काय टाइम टू टाइम बदलत असतो टाइम. नाही नाही, खरं बोललो तर मलाही खरं बोलता येईल, एकाकडेच खरं असं नाही. तर सांगायचा मुद्दा काय आहे की ते आज खासदार राहिले असते तर लोकसभेत भाषण करता आलं असतं आणि ते झाले असते खासदार. ते माझा सल्लाच ऐकत नाहीत, हा माझा प्रॉब्लेम आहे. ते बंटी पाटील साक्षीदार आहेत, पण विनोदाचा भाग जाऊ दे. ही लढाई आम्हा आम्हाला काय नाही, आम्ही पण तुमच्यावर आहेच, पण प्रॉब्लेम असा आहे की ह्या शक्तीपीठाला बंटी पाटील आणायचं, पण या ह्या लढाईमध्ये सगळे एक राहायला पाहिजेत. मी का सांगतोय तर थोड्या दिवसांनी आपण लढतो लढतो लढतो, सरकारला माहीत असते ह्यांचं किती दिवस, चार महिने, सहा महिने, आठ महिने. मगाशी तुम्ही भाषण ऐकलं Eknath Shinde साहेबांचं, आता त्यांच्या हातातच ते सरकार खातं आहे. त्यांच्या हातात खातं असताना ज्यांनी आश्वासन दिले की बंद, तेच जर आज शक्तीपीठ मार्ग होण्याच्यासाठी खात्याचे मंत्री असतील तर हा प्रश्न त्यांनाही लागू होतो. त्यामुळे यासाठी आपली एकी कायम ठेवली पाहिजे, नंबर एक. नंबर दोन, जिथं जिथं संघर्ष करायला लागेल तिथं थांबलं पाहिजे.
मोजण्या चालू होतील, ती मोजणी करणाऱ्या अधिकाऱ्यांना अटकाव केला पाहिजे. कोणत्याही परिस्थितीमध्ये यांची सगळ्यांची मान्यता असेल तर ठीक आहे, आमचं काय म्हणणं नाही. पण ज्यांच्या जमिनी जात आहेत त्यांचं समाधान जर सरकार करणार नसेल तर बळजबरी करू नये. आणि बळजबरी जर होत असेल तर आपण एकसंघपणाने राहण्याचं काम केलं पाहिजे. शक्तीपीठ महामार्ग आता सरकारने सांगितलं, जिथं विरोध नाही तिथं आम्ही सगळीकडे करणार आहोत आणि जिथं विरोध आहे तिथं मात्र आम्ही लोकांशी बोलू. त्यामुळे कोल्हापूरला मुख्यमंत्री आलेले राजू शेट्टी साहेब तुम्हाला परवा आले होते. मला असं कळलं की हजार लोकांनी एकत्रित येऊन त्यांना निवेदन दिलं.
साडेनऊ लोक होती, साडेनऊ साडेनऊ लोक होती, साडेनऊ.
साडे हा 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 तर अशी बातमी आली.
नंबर मागितला आम्ही, समर्थन करत नंबर.
हे बातम्या अशा सगळ्या नागपूरपर्यंत गेल्या की लोक म्हणणार कोल्हापूरच्या राजू शेट्टींच्या जिल्ह्यातच असं झालं तसं झालं, मग काय आता बारगळलं. आणि म्हणून आपण सगळ्यांनी ठामपणानं एकत्रित राहूया. आमचे वडेट्टीवार साहेब या ठिकाणी आलेले आहेत, विश्वजित कदम साहेब पण या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यामुळं विधानसभेत कोणी नसेल म्हणून मला तिथं जाऊन बसलं पाहिजे, म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या मागे आहोत. आम्ही पूर्ण तुम्हाला पाठिंबा देणारी लोक आहोत आणि ज्या ठिकाणी काळ्या जमिनी आहेत, जिथं शेतकरी भूमिहीन होतो, ते योग्य नाही, या तुमच्या मताला पाठिंबा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष या नात्याने मी देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.